मित्रांनो, आज मी आलतो अंबाजोगाईमधील अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी नागनाथ मंदिराच्या मागच्या साईडला थोडासा ट्रॅक केलं की एवढं सुंदर असं धबधबा आहे. या धबधब्याचं पाणी कोणत्या डोंगरावरून येतं आणि हा धबधबा कोणत्या ठिकाणी आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी निघालतो अंबाजोगाईमध्ये असलेला धबधबा बघायला, तर मस्त व्हिडिओ एन्जॉय करा. रस्त्याचा आनंद घेत मित्रासंग मजा करत आम्ही पोहोचलात नागनाथ मंदिराकडे. मंदिरापाशी आल्या आम्ही सरळ निघाला धबधब्याकडे. मित्रांनो, कुणाला कुणाला माहिती आहे धबधब्याचं नाव काय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून थोडा ट्रॅक करून पुढे आलो, त्या ठिकाणी पूर्णपणे झाडं होते, पूर्ण जंगलामध्ये आल्यासारखं फील येत होतं. पावसाळ्यात विशिष्ट म्हणजे जुलै ऑगस्ट मध्ये बालाघाट रांगेतील डोंगरदऱ्यामध्ये कोसळतो आणि विशेष म्हणजे पावसाळ्यात हा धबधबा सक्रिय होतो. यामुळे परिसरातील हिरवळ वाढते, ज्यामुळे पर्यटनासाठी एक चांगले ठिकाण बनते. यामुळे पर्यटक आकर्षित होतात आणि आपल्या फॅमिली फ्रेंड संग फिरायला येतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का अंबाजोगाई शहरामध्ये योगेश्वरी देवीचं खूप मोठं देवस्थान आहे आणि अंबाजोगाई हे ठिकाण मराठी भाषेची जननी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आम्ही ट्रॅक करणं सुरू केलं. खूप सुंदर असा या ठिकाणी ट्रॅक होता. मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे आम्हाला वाटत होतं धबधब्याला पाणी असेल का नाही, तरी आम्हाला थोड्या वेळाने या ठिकाणी धबधब्याचा आवाज आला. आम्ही त्या आवाजाच्या दिशेने निघालो. आम्हाला इथे आल्याला एवढं सुंदर असं या ठिकाणी धबधबा बघायला भेटला. या ठिकाणी धबधब्याचं खूप असं थंडगार असं पाणी होतं, पण धबधब्याला बघून आनंद एवढा झाला की पाणी सुद्धा थंड लागत नव्हतं. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या ठिकाणी असलेल्या धबधब्याला लवकरात लवकर भेट द्या. खूप छान असा धबधबा आणि निसर्गरम्य पूर्णपणे वातावरण आहे. या ठिकाणी धबधबा बघून आपले फोटो कॅमेरामध्ये कैद करून आम्ही सरळ मंदिरात दर्शन करायला. आम्ही दर्शन करण्याच्या आधी या ठिकाणी छोटीशी मांजर एक दर्शन करत होती. मंदिरात दर्शन करून या ठिकाणी प्रसाद ठेवला तर मंदिर लगेच पळत आली. या ठिकाणी मांजरीला माझ्या हाताने प्रसाद खाऊ घालायचा प्रयत्न केला, पण मांजरीने प्रसाद नाही खाल्ला. या ठिकाणी माझ्या हातातून प्रसाद सुटल्या सुटल्या मांजरीने लगेच प्रसादावर धाव मारला. या ठिकाणी महादेवाचे नागदेवाचे दर्शन करून मंदिराच्या बाहेरच्या साईडला निघालो. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. असेच अंबाजोगाईमधील छान छान व्हिडिओ पाहिजे असेल तर Prathamesh dixitला फॉलो करा. तर उद्या भेटतो एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.